नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो बघा, दोन मुलं असतात, एक असतो राम, एक असतो श्याम. दोघांचा अभ्यास सेम, दोघं सुद्धा दररोज दोन दोन तास अभ्यास करतात. उलट राम जो आहे तो तीन तास अभ्यास करतो, श्याम फक्त दोनच तास अभ्यास करतो. परंतु पेपर आल्यानंतर ज्यावेळेस पेपर दोघे जण लिहितात आणि पेपर लिहिल्यानंतर रिझल्ट ज्यावेळेस बघितला जातो त्यावेळेस जो विद्यार्थी तीन तास अभ्यास करतो त्याला कमी मार्क मिळतात, जो विद्यार्थी दोन तास अभ्यास करतो त्याच्यापेक्षा. म्हणजे कमी वेळ अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला पण जास्त मार्क मिळतात. तर असं नेमकं का होतं, याचं नेमकं कारण काय? तर याचं सगळ्यात मोठं कारण आहे की ज्या मुलाला जास्त मार्क पडलेले असतात, कमी वेळ अभ्यास करून सुद्धा जो टॉप करतो तो विद्यार्थी जो आहे त्याला उत्तर लेखनाचं तंत्र म्हणजे उत्तरपत्रिका कशी लिहायची हे त्याला माहिती असतं मित्रांनो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उत्तरपत्रिका नेमकी कशी लिहिली पाहिजे, बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने उत्तरपत्रिका कशी लिहायची, ते तंत्र नेमकं काय आहे आणि उत्तरपत्रिका लिहिताना कुठल्या चुका आपण करू नये, या सगळ्या मुद्द्यांवरती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, पुढे जाण्याच्या अगोदर दोन गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या. पहिली गोष्ट मित्रांनो, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो जर जॉईन नसेल केला तर व्हिडिओच्या खाली व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिले. आणि दुसरी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, आपला एक ॲप आपण तयार केला आहे, त्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. त्या ॲपवरती जाऊन तुम्ही गणित भाग एक आणि दोनचा एक आपण कोर्स बनवला आहे, तो तुम्ही परचेस करू शकताय आणि बोर्डाच्या परीक्षेत गणितामध्ये तुम्ही टॉप करू शकताय. तर तो कोर्स सुद्धा तुम्ही बघू शकताय. प्ले स्टोअरला जाऊन आपलं ॲप जो आहे नाव टाकायचं Creative Math Marathi आणि आपलं ॲप डाउनलोड करायचं, किंवा ॲपची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर करतो. बघा मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट कशी सोडवायची, इथं दिले बघा एक आन्सर, आन्सर उत्तर तुम्हाला कसं लिहायचं, गणिताच्या पेपरमध्ये सुद्धा उत्तरपत्रिका कशी लिहायची आणि इतर विषयांची पण उत्तरपत्रिका नेमकी आपण कशी लिहायची त्यावरती आपण थोडंसं लक्ष देऊयात. बघा मित्रांनो, उत्तरपत्रिका लिहिताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बऱ्याचदा काय होतं बघा, इथं मी जरा एक एक रिकामं पान घेतो अशा प्रकारे, म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल. बघा आता उत्तरपत्रिका लिहिताना सगळ्यात पहिली गोष्ट बघा, आता समजा आपल्याकडं उत्तरपत्रिकेचं हे पहिलं पान आहे, एक पान आहे, त्याच्यानंतर हे दुसरं पान आहे, त्याच्यानंतर ही पानं बरीच पानं असतात, तिसरं पान आहे, हे आपलं चौथं पान आहे, ओके, त्याच्यानंतर हे पाचवं पान आहे, अशी बरीचशी पानं असतात. आता याच्यात एक गोष्ट लक्षात घ्या, काही मुलांचं कसं आहे माहिती आहे का, समास सोडायला लय आवडते, समास सोडायला. आता ऑलरेडी या उत्तरपत्रिकेमध्ये बघा इथं एक रेष असते, अशा प्रकारे दोन रेषा असतात, इथं एक असते, ओके, इथं अशा प्रकारे असते ऑलरेडी रेषा, इथं एक चौकोन असतो खास प्रश्न लिहायला. काही मुलं इथं पण एक समास सोडतात, कशाला, आणि मग एवढंच उत्तर लिहित बसतात. मला तर वाटतं या साईडला कुठल्याही प्रकारची रेष नाही मांडली तरी चालेल, इथं फक्त एक रेष मारायची आवश्यकता ती मारा, इथं एकच असते रेष, इथं एक रेष मारा बस, बाकी नुसत्याच रेषा इकडं पण इकडं मग मध्ये लिहायला जागा नाही पुरत आपल्याला. हम्म आणि नवीन प्रश्न नवीन पानावरती लिहिणं गरजेचं. आता कुठला प्रश्न कुठं लिहायचा बघा, सगळ्यात पहिली गोष्ट इथं समजा तुम्ही प्रश्न क्रमांक पहिला लिहिला, चला तुम्ही प्रश्न क्रमांक पहिला या ठिकाणी लिहिला, पहिल्यातला ए आहे आणि ए मधला समजा पहिला प्रश्न, जर आपण मोठं काढू, हे पहिलं जे पान आहे जरा थोडंसं मोठं काढू म्हणजे समजायला जरा सोपं पडेल. ठीक आहे, काय करायचं नेमका कसा विषय घेतला पाहिजे तुम्ही. आता समजा अशा प्रकारे हे आपलं पान आहे, हम्म हे पहिलं आपलं समजा मोठं पान आहे आपलं हे. ओके, याच्यामध्ये इथं एक अशा प्रकारे लाईन गेलेली आहे. आता मी तुम्हाला प्रत्यक्षामध्ये जर तुम्ही बघितलं तर ही आपली अशा प्रकारची एक उत्तरपत्रिका असते बरं. हां, या उत्तरपत्रिकेमध्येच आपण चेक करूयात कशा प्रकारे सिच्युएशन आहे. बघा या ठिकाणी काय असतंय, या उत्तरपत्रिकेमध्ये इथं एक रेष असते, सगळ्या रेषा व्यवस्थित काढू म्हणजे नीट समजेन असं करू सगळा विषय. बघा याच्यामध्ये काय विषय की सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे इथं एक रेष असते बरं, त्याच्यानंतर इथे एक लाईन आली तुमची अशी, हम्म आणि त्याच्यानंतर मग विषय काय, इथून एक अशा प्रकारे एक लाईन असणार तुमची, हा, आणि एक इथून अशी एक असते, इथून अशी. ओके, आता त्याच्यामध्ये आणि इथं एक असतं बाबा, इथं असतं क्वेश्चन, प्रश्न क्रमांक, ओके, असं शब्द असतंय. आता याच्यात काय करणं गरजेचं आहे इथं लक्षात घ्या ते. बघा याच्यामध्ये इथं आपला प्रश्न क्रमांक जो मेन आहे तो आपण लिहायचा, प्रश्न पहिला, पहिल्यातला ए इथं लिहायचा, बरोबर का. ए मधलं पहिला प्रश्न लिहिला, दुसरा प्रश्न लिहिला, तिसरा प्रश्न लिहिला, चौथा. गणितामध्ये पहिल्यातल्या ए मध्ये चार प्रश्न असतात. ओके, आता ए संपला तुमचा इथं, ए संपल्यानंतर इथून तुम्ही अशी एक लाईन मारली, बाबा संपला आहे, झालं. आता त्याच्यानंतर बी प्रश्न चालू होतो, समजा याला इथं संपवला आणि बी प्रश्न तुमचा, मग इथंच लिहा बी, पहिल्यातला बी इथं लिहा. आता बी मधला तुम्हाला पहिला येत नाही, बघा बी मध्ये सुद्धा एक दोन तीन चार प्रश्न असतात. मग तुम्ही इथं जर ऍक्च्युली एक दोन तीन चार असंच लिहा, माझं सजेशन आहे की उत्तर लिहिताना तुम्ही त्या क्रमानेच लिहा, पहिला दुसरा तिसरा चौथा. मग समजा एखाद्याला पहिला येत नाही, मग त्यांनी सुरुवातीला चौथा लिहिला, मग तिसरा लिहिला, किंवा मग दुसरा लिहिला आणि मग तिसरा लिहिला, ठीक आहे चला नो प्रॉब्लेम. आणि पहिला आठवत नाही, तीनच येतात, तर माझं मत असं आहे की तीन येत असेल तर त्याला जागा या ठिकाणी इथं सोडा आणि मग पुढे जा. ओके, तीन येत आहेत आणि किंवा ती किंवा तीन आणि नंतर पहिला पहिला लिहिला तुम्ही आणि लिहिल्यानंतर तुम्हाला इथं थोडीशी जागा उरते, मग इथं जागा उरल्यानंतर इथं क्वेश्चन नंबर दोन चालू करायचा नाही, जो मेन क्वेश्चन आहे. आता जर तुम्ही जर विचार केला तर इथं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपला एक आहे आणि त्याच्यामध्ये ए आणि बी हे उपप्रश्न आहे, तर उपप्रश्न कंटिन्यू लिहिले तरी चालेल, परंतु पहिला प्रश्न मध्येच कुठंतरी संपला आणि मग तुम्हाला दुसरा प्रश्न सुरू करायचा तर तो दुसरा प्रश्न तुम्ही नवीन पानावरती सुरू करणं गरजेचं आहे. इथे एक पेन्सिलने आडवी रेष मारा आणि नवीन प्रश्न नवीन पानावरती आपल्याला सुरू करायचा आहे. तर लक्षात घ्या, अशा प्रकारे आपल्याला काही गोष्टी प्रेझेंट केल्या पाहिजेत. तर इथे एक रेष मारायची आणि इकडे काय राय लाईन मारायची काही गरज नाही. ओके, तर अशा प्रकारे हा पहिला मुद्दा झाला एक, ही एक पहिली गोष्ट आहे उत्तरपत्रिका लिहिताना आपल्याला लक्षात घ्यायची. आणि दुसरा मुद्दा एक लक्षात घ्यायचा की काय करायचं नाही, हे असं तर करायचंय, आता काय करायचं नाही ते पण सांगतो आणि काय मुलं काय मूर्खपणा करतात ते पण सांगतो. बघा हे पहिलं पान असतंय, हे दुसरं पान असतं, तिसरं पान असतं, चौथं पान असतं, त्याच्यानंतर असं करत करत आपलं पाचवं सहावं बरीचशी पानं असतात. काही मुलं काय करतात, पहिल्यातला जो ए आहे, ए मधला पहिला लिहिला, दुसरा लिहिला, तिसरा आठवत नाही आणि चौथा लिहिला, पान संपलं.
ओके, पान संपलं, इथं चौथा लिहिला, पान संपलं. आणि नंतर मग काय करतात, सगळं लिहून घेतात आणि लिहिल्यानंतर या पहिल्यातला पाच पहिल्यातला तिसरा त्याला आठवतो, बाबा चला पहिल्यातला तिसरा मला लिहायचा, आता इथं तर जागा नाही. आणि मग इथं लिहितात प्रश्न क्रमांक पहिला ए आणि त्याच्यातला तिसरा, आणि मग इथं लिहायला सुरुवात करतात. हा, आणि नंतर मध्ये नंतर त्याच्यानंतर मग बाकी इतर काही प्रश्न पण असतात त्याचे तो लिहितो. पण ह्या अशा चुका कधीच करू नये. तुम्हाला असं वाटतं बाबा इथं मला तिसरा प्रश्न येऊ शकतो, त्यासाठी एखादी जागा सोडा, पण हा प्रश्न इथं पहिल्यातला ए मधला पहिला दुसरा तिसरा इथं लिहिताय आणि चौथा प्रश्न कुठंतरी सातव्या आठव्या पानावरती लिहिताय, तर ही चूक कधीच करू नका. कारण काय होतं माहिती आहे का, की समजा तुम्हाला इथं मार्क द्यायचे असतात, बाबा इथं एक दोन तीन आणि अधिक हा एक मार्क जो आहे तो इथं ऍड होतो. फक्त इथं ऍड करताना इथं मग लिहावं लागतं, जो पेपर तपासतो त्याला लिहावं लागतं की हे एक गुण पान नंबर पाच वरून आलेले आहेत. ओके, आणि इथं लिहावं लागतं हे जे एक गुण आहे ते पान नंबर एक वरती देण्यात आलेले आहेत, एवढं त्यांना डिटेलमध्ये लिहावं लागतं. मग ऑलरेडी दोनशे दोनशे पेपर तपासायला असतात आणि त्या दोनशे पेपरमधून मग प्रत्येक पेपरमध्ये जर तुमच्या पेपरमध्ये असं लिहावं लागलं तर तुमच्याविषयी निगेटिव्ह भावना थोडीशी निर्माण होईल, अरे बाबा यांनी काय केलंय. आणि त्याच्यामुळे पुढचे पेपर तपासताना तो जो निगेटिव्ह भावना किंवा तो जो परिणाम आहे तो जर राहिला चुकून पेपर तपासणाऱ्याचा, तर ह्या प्रश्नांचा प्रश्नांच्या मार्कांवरती तुमचा प्रभाव पडू शकतो. त्यामुळे उत्तर लिहिताना शक्यतो क्रमावाईज लिहा. पहिल्यातला जो एखादा प्रश्न असेल तर त्या प्रश्नाचे जे काही उपप्रश्न आहेत तिथं वर खाली झालेलं चालेल, परंतु पहिला प्रश्न आहे आणि नंतर तीन चार पानं सोडून तुम्ही जर दुसरा प्रश्न जर लिहायला लिहिण्याचा प्रयत्न केला तर थोडीशी गडबड होईल. ओके, तर ही काही गोष्ट जी आहेत या छोट्या मोठ्या या गोष्टी आपल्याला उत्तरपत्रिका लिहिताना लक्षात ठेवायच्या आहेत. ओके, आता त्याच्यानंतर आणखी काही गोष्टी आहेत छोट्या छोट्या, त्या गोष्टींवरती आता आपण थोडीशी चर्चा करू की त्या कुठल्या गोष्टी आहेत की ज्या पेपर लिहिताना आपल्याला जिथं काळजी घेतली पाहिजे. ओके, बघा पेपर लिहिताना एक मुद्दा असतो बऱ्याच मुलांचा की वेळ पुरत नाही. तर वेळ का पुरत नाही त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस आपण पेपर लिहायला सुरुवात करतो, हा लिहायला सुरुवात केल्यानंतर पेपर वाचतो, नंतर लिहायला सुरुवात करतो, लिहिल्यानंतर पहिला जो प्रश्न असेल, दुसरा असेल, कुठला एखादा प्रश्न असतो आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं असतं की कोणतेही तीन लिहा, पाच पैकी तीन लिहा. पण आपण काय करतो, तीन लिहितो आणि तीन लिहिल्यानंतर मग चौथा प्रश्न आपल्याला वाटतं की अरे हा चौथा पण मला येतो आणि चौथा पण आपण लिहून काढतो. ॲक्च्युली तो लिहिला नाही पाहिजे. मग चौथा लिहिल्यामुळे तिथं तुमचे तीन चार मिनिटं वेस्ट गेले किंवा सात आठ मिनिटं वेस्ट गेले. त्या तीनच प्रश्नांना तुम्हाला मार्क मिळणार आहेत, सहा मार्क, दोन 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 सहा मार्क. चौथा प्रश्न लिहिल्यानंतर तुम्हाला काय आठ मार्क मिळणार नाही, पण तो लिहिल्यानंतर परिणाम काय होतो की पुढचा एखादा प्रश्न आपला राहून जातो शेवटचा. आपण म्हणतो अरे माझा शेवटचा प्रश्न राहिला, का राहिला, कारण तुम्ही इथं लिहिण्यात वेळ घालवला. त्यामुळे एक्स्ट्राचं लिहितच बसायचं नाही.
बरं का, एक्स्ट्राचं लिहित बसू नका, जेवढं विचारलंय तेवढंच लिहा, त्यापेक्षा कमी पण नका लिहू, त्यापेक्षा जास्त पण नका लिहू, जेणेकरून तुमचा जो वेळ आहे तो वाचेल. तर ही एक चूक आपल्याला करायची नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, टॉपर मुलं काय करतात की प्रश्नाचं उत्तर लिहिताना मुद्देसूद लिहितात, कारण प्रत्येक मुद्द्यांना मार्क असतात. आता इतिहासाचा प्रश्न असेल, विज्ञानाची कारणे द्या असतील आणि गणित असेल तर गणितामध्ये तर पायऱ्यांना मार्क असतात, आणि इतिहास, भूगोल किंवा विज्ञान वगैरे यांसारख्या विषयांना तुम्हाला मुद्द्यांना मार्क असतात. पहिला मुद्दा, समजा एखादा प्रश्नाचं उत-, एखादा प्रश्न असेल की डोबेरायनरची त्रिके लिहा, तर मुद्द्याला मार्क आहे. पहिला मुद्दा, डोबेरायनर हा रसायनशास्त्रज्ञ होता. दुसरा मुद्दा, त्याने समान गुणधर्म असलेल्या तीन तीन मूलद्रव्यांचे गट पाडले. तिसरा मुद्दा, या तीन मूलद्रव्यांचे, अ, तीन मूलद्रव्यांची मांडणी त्यांनी अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने केली आणि आणि केली असता असं दिसून आले की मधल्या मूलद्रव्याचे अणुवस्तुमानांक इतर दोघांच्या सरासरी इतका असतो. हे हा तिसरा मुद्दा. आणि चौथ्या मुद्द्यामध्ये उदाहरण लिहा, म्हणजे दोन मार्काला प्रश्न आला तर प्रत्येक मुद्द्याला अर्धा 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 मार्क, म्हणजे एका मुद्द्याला अर्धा मार्क पकडूनच तुम्ही लिहा. दोन मार्काचा प्रश्न असेल तर चार मुद्दे आले पाहिजेत, तीन मार्काचा प्रश्न असेल तर सहा मुद्दे आले पाहिजेत, चार मार्काचा प्रश्न आला तर आठ मुद्दे आले पाहिजेत, आठ पॉईंट आले पाहिजेत. ओके, हे लक्षात घ्या. आणि मराठीच्या बाबतीमध्ये आणि इंग्लिशच्या बाबतीमध्ये, हिंदीच्या बाबतीत मुद्दे लिहून चालणार नाही, तिथं तुम्हाला पॅराग्राफमध्येच उत्तरं लागतील. तर या ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि आणखी एक गोष्ट, एक खाडाखोड करू नये, खाडाखोड करू नये. खाडाखोड करताना काय करायचं, खाटखाट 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 मुलं करतात पार, एकच रेष मारायची, विषय संपला. जास्त खाडाखोड करू नये. आणखी एक पॉईंट असा आहे की एखाद्या मुलाचं अक्षर खराब असतं, मुलांना वाटतं की बाबा एखाद्याचं अक्षर खराब आहे त्याच्यामुळे कॉन्फिडन्स लो होतो, परंतु खराब अक्षर असताना सुद्धा चांगलं अक्षर ज्याचं आहे त्याच्यापेक्षा खराब अक्षरवाल्याला पण चांगले मार्क मिळतात. का? कारण अक्षर खराब म्हणजे कसं असलं पाहिजे, अक्षर एखाद्याचं व्यवस्थित जरी नसलं तरी ते वाचता येतंय असं जर असेल अक्षर तुमचं, वाचता येण्यासारखं अक्षर पाहिजे, तेवढं असलं तरी तुम्ही टॉप करू शकताय. वाचता येण्यासारखं अक्षर असेल आणि पॉईंट मुद्देसूद जर प्रश्नांची उत्तरं लिहिली असेल तर तुम्हाला ते मार्क तुमचे जे आहे ते मिळून जातील. ओके, म्हणजे अक्षर तुमचं खराब आहे म्हणून मार्क जातील असे नाही, तर आपल्याला उत्तरं जी आहे ती जर तुम्ही मुद्देसूद लिहिली तर तुम्हाला मार्क हमखास मिळणार आहे. आणखी एक गोष्ट होते की चार मार्कांचा जो प्रश्न असतो, गणितामध्ये असेल, इतिहासामध्ये असेल किंवा कशामध्ये असेल, तिथं गडबड होते. मोठे मोठे प्रश्न असतात ते लिहिताना गडबड होते. एक मार्कांचे, दोन मार्कांचे, तीन मार्कांच्यात काही प्रॉब्लेम नाही. मोठ्या प्रश्नांमध्ये चार पाच महत्त्वाचे मुद्दे असतात. ओके, मग अशा वेळेस काय करा की थोडंसं मागे थोडंसं कच्चं काम करा. समजा तुम्हाला असं वाटतं की बाबा या प्रश्नाचं उत्तर पाच सहा मुद्दे आहेत, मग ते मुद्दे मागच्या पानावरती फक्त जे मेन बुलेट पॉईंट मुद्दे, बाबा समजा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, एका एका शब्दामध्ये पाच मुद्दे लिहून घ्या आणि मग बघा त्यांचा क्रम बरोबर आहे की नाही. बाबा पहिला मुद्दा हा आला पाहिजे, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा हा आला पाहिजे, ओके क्रम बरोबर आहे. मग कधी कधी वाटतं की नाही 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 हा पाचवा मुद्दा अगोदर आला पाहिजे होता चौथ्या टायमाला, मग ते, ते डिसाईड करा आणि मग तुम्ही ते उत्तर लिहायला घ्या. नाही तर कसं होतं, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा लिहितो आणि नंतर वाटतं की अरे हा पाचवा मुद्दा अगोदर आला पाहिजे होता, म्हणजे थोडंसं प्रेझेंटेशनमध्ये गडबड होते, अगोदर आला पाहिजे होता. मग त्यावेळेस मग खाडाखोड विनाकारण होते. त्यामुळे थोडंसं मोठे जर प्रश्न असेल पण बघा प्रॅक्टिस करा अगोदर सगळ्या गोष्टींची, आणि मग तुम्हाला पुढे परीक्षेला जायचं आहे. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढी काही चर्चा तुम्हाला करायची होती. बऱ्याच मुलांचे प्रश्न आले होते की उत्तरपत्रिका कशी लिहायची, त्या संदर्भात आज आपण चर्चा केली. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडले असेल, आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणखी सगळ्यात महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट गोष्ट जाता जाता सांगतो, आपला ॲप आहे Creative Math Marathi, तर प्लीज मित्रांनो आपला ॲप जो आहे तो आत्ताच डाउनलोड करा. डाउनलोड जर केला नसेल तर ओके, प्ले स्टोअरला जा, ॲप डाउनलोड करा आणि त्याचबरोबर आपला एक कोर्स आहे गणिताचा, गणित भाग एक आणि दोनचा, तो कोर्स जो आहे तो बघा. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.